अलीकडच्या काळात लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वच जण सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात सक्रिय असतात. अनेकांचे लक्ष सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओंकडे असते. असे विविध प्रकारचे व्हिडिओ पाहून लोक स्वतःचे मनोरंजन करून घेतात. यात अनेक प्राण्यांचे देखील मजेशीर व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेले आपण पाहतो. नुकताच असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, जो पाहून अनेक जण पोट धरून हसत आहेत. माणसं नाटकी असतात हे आपल्याला सर्वांनाच ठाऊक आहे. पण अनेकदा माणसांप्रमाणे काही प्राणी देखील खूप नाटकी असतात. ज्यांच्या घरी पाळीव प्राणी असतात त्यांना ही गोष्ट नक्कीच ठाऊक असेल. सध्या सोशल मीडियावर असाच एक गमतीशीर व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात एक भटका कुत्रा असं काहीतरी करतोय जे पाहून तुम्हालाही हसू येईल. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक भटका कुत्रा रस्त्यावरून चालताना मागचे दोन पाय वाकडे करून चालत आहे. त्या कुत्र्याचे चालणे पाहून त्याच्या मागच्या पायाला काहीतरी दुखापत झाली असावी असा अनेकांचा समज होतो. बराच वेळ तो कुत्रा रस्त्यावर त्याच स्थितीत चालत होता. त्याच्या अशा चालण्याने रस्त्यावरील गाड्याही थांबल्या, शिवाय त्यामुळे ट्रॅफिक जाम झालं. तेवढ्यात एक व्यक्ती कुत्र्याची मदत करण्यासाठी धावला, पण ती व्यक्ती आपल्या जवळ आलेला पाहून कुत्रा चटकन चार पायांवर नीट उभा राहिला आणि चालत चालत दुसरीकडे निघून गेला. कुत्र्याची ही ॲक्टिंग पाहून रस्त्यावरील प्रत्येक जण आश्चर्यचकित झाले. हा व्हायरल व्हिडिओ एक्स वरील the best fission या अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे.